भाजप आणि त्यांच्या महायुतीतील नेत्यांनी राहुल गांधी यांच्याविरोधात केलेल्या अपशब्दांचा आणि धमक्यांचा निषेध करत धाराशिवमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याविरोधात गंभीर वक्तव्ये केली असून त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. दिल्लीतील भाजप नेते तरविंदर सिंह मारवा यांनी राहुल गांधींची अवस्था त्यांच्या आजी इंदिरा गांधी यांच्यासारखी करू अशी धमकी दिली होती. याशिवाय भाजपचे केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधींना दहशतवादी म्हटले, तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्यास अकरा लाख रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणा केली. भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनीही राहुल गांधींच्या जिभेला चटके देण्याची मागणी केली होती. या घटनांमुळे काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून संबंधित नेत्यांवर कारवाईची मागणी केली होती. मात्र अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्याने हे सर्व जाणीवपूर्वक चालवले जात असल्याचा काँग्रेसचा आरोप आहे. धाराशिव येथे काँग्रेसच्या वतीने आयोजित आंदोलनात जिल्हाध्यक्ष, माजी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
वाचाळवीर संजय गायकवाडचा, वाचाळवीर अनिल बोंडेचा. नफरत छोडो, भारत जोडो. नफरत छोडो, भारत जोडो. नफरत छोडो, भारत जोडो. राहुल गांधी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो. महाविकास आघाडीचा विजय असो. महाविकास आघाडीचा विजय असो.
महाविकास आघाडीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे.
हे वक्तव्य जे आहे ना, हे वक्तव्य देशामध्ये जे राहुल गांधीला समर्थन मिळायला लागलेलं आहे, यश मिळालेलं आहे आणि आज देशभर समर्थन त्यांच्या बाजूने चाललेलं आहे, त्याच्यामुळं हे त्यांच्याच सांगण्यावर, भाजपच्या त्यांच्याच पाठिंब्यावर हे बेताल वक्तव्य केलं जात आहे. जीभ छाटू, आणखी आजीसारखी अवस्था करू, हे अवस्था करायचं सोडूनच द्या, पण त्यांनी हे बोलले ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अगोदर आणि गुन्हे दाखल होऊन त्यांना ते काय शिक्षा देतात बघत आहोत. नाहीतर या देशातली जनता, आम्ही काँग्रेसवाले समर्थ आहोत त्यांना शिक्षा देण्यासाठी. एवढंच या प्रसंगी आंदोलन प्रसंगी सांगतो.